स्पेशल गानों के साथ स्वागत कर रहे हैं आपका रेडिओ सिटी 91.1.
रग रग में दौड़े।
रग रग में दौडा सिटी म्हणत गुड मॉर्निंग विश करतो. आणि एक दोन दिवसांपूर्वी मी तुम्हाला एक अपडेट सांगितला होता बघा, की आपल्या नांदेड जिल्ह्यातलं धामदरी नावाचं गाव आहे आणि तिथलं जिल्हा परिषदेच्या शाळेचं भरपूर सारं कौतुक होतंय. परसबाग खूप छान फुलवली आहे त्याबद्दल. सो आज याबद्दलच बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत पंचायत समिती अर्धापूरचे गटशिक्षण अधिकारी व्यंकटेश चौधरी सर. नमस्कार सर.
नमस्कार प्रसन्न.
आपल्याच प्रभागातली जी शाळा आहे धामदरीची जिल्हा परिषदेची शाळा, त्यांनी खूप सुंदर पद्धतीनं परसबाग फुलवलेली आहे असं समजतं. तर ही संकल्पना नेमकी कुणाची आणि कशी आहे ती परसबाग?
मुळामध्ये ही संकल्पना शासनाची आहे. शालेय पोषण आहार आपण विद्यार्थ्यांना देतो, म्हणजे दुपारच्या वेळी आम्ही खिचडी देतो, तसं सहाही दिवस वेगवेगळे पदार्थ देतो, म्हणजे कधी वाटाणा, कधी हरभरा, कधी मुगाची उसळ आणि सोबत पूरक आहार.
बर.
म्हणजे विद्यार्थ्यांना म्हणजे चवीमध्ये फरक पडावा आणि खायला आनंद वाटावा म्हणून पोषण आहार देतो. आणि त्या पोषण आहारामध्ये दैनंदिन आम्ही टोमॅटो, भाज्या, कोथिंबीर, लसूण, कांदा हे सगळं घालावंच लागतं ना आपल्याला.
हो हो.
शासनाची संकल्पना अशी आहे की हे सगळं शाळेच्या आवारामध्ये पिकवावं आणि मग आपलाच भाजीपाला आपण आपल्या लेकरांना द्यावा.
आपण जो प्रयोग केलेला आहे धामदरीच्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये, त्याच्याबद्दल नेमकं सांगा ना, त्या बागेची विशेष चर्चा काय आहे?
याचं कारण असं की धामदरीला जागा खूप आहे शाळेला.
बर.
जनरली शाळांना जागा खूप कमी असते आणि तिथलं गाव चांगलं आहे.
हं, हं. बर.
ज्या गावाचं शाळेवरती प्रेम असताना प्रसन्न,
हं, हं.
तिथली शाळा खूप चांगली होते.
वा, क्या बात है! आणि ज्यांचं कामावरती प्रेम असतं ना, ते प्रचंड मनापासून ते काम करत असतात आणि या दोन्हीचा योग जो आहे तो इथं आपल्याला बघायला मिळतो आणि म्हणूनच या शाळेची सुद्धा चर्चा आहे. आपल्यासोबत पंचायत समिती अर्धापूरचे गटशिक्षण अधिकारी व्यंकटेश चौधरी सर आहेत, त्यांच्यासोबतच्या गप्पा कंटिन्यू होतील. सर, तुम्ही म्हणाला होतात की शाळेवरती गावकऱ्यांचं सुद्धा प्रेम आहे, विद्यार्थ्यांचं सुद्धा प्रेम आहे, मनापासून काम केलं जातं.
त्या गावाचं जीव आहे शाळेवर म्हणून भरपूर जागा आहे.
बरोबर.
जागा भरपूर आहे म्हणून त्यांनी विचार केला की इथेच आपला भाजीपाला लावायचा. ते राम कदम म्हणून आहेत गावातले, ते जे शालेय पोषण आहाराचे स्वयंपाकी असतात.
बर. हं, हं.
आपल्या लेकराला तरी कुणी इतका जीव लावत नसेल, ते तिथल्या त्या परसबागेतल्या भाजीपाल्याला जीव लावतात. ते आणि आशाताई म्हणून त्यांच्या मिसेस आहेत, हे दोघं. तुम्हाला उपलब्ध सुविधा आहे, त्या सुविधेचा तुम्ही जीव लावून वापर करता म्हणून तिथं चांगला आहे.
नक्कीच. तिथल्या विद्यार्थ्यांची नेमकी प्रतिक्रिया कशी असते किंवा पालक मंडळींचं काय म्हणणं असतंय?
अरे ते तर खूप इतकं ग्रेट आहे ना, ते इतके खुश आहेत विद्यार्थी.
हं.
शाळेमध्ये भाजीपाला जास्त पिकतो त्या परसबागेमध्ये, तर रोज खिचडीला किंवा त्या दुपारच्या जेवणाला कमी लागतो ना भाजीपाला, मग उरलेला भाजीपाला गावात विकला जातो.
हं, हं. बरोबर. बर.
आणि मग जो कोणता भाव आहे त्या भावाने गावातले लोक भाजीपाला विकत घेतात, त्याची नोंद ठेवली जाते.
हं.
तुम्हाला आश्चर्य वाटेल की आता तिथं शाळेमध्ये लसणाची अशी हे लागलेली आहे रांग, ते अडकून ठेवतात ना, आणि 2 पोते कांदे भरून ठेवलेले आहेत.
बर. हां, हां, हां.
आता सुती जवळ यायला लागली आहे, दोन्हीचाही उपयोग नाही, त्यामुळे ते गावात विकले जाणार.
हं.
विद्यार्थी तर इतके खुश आहेत, इतका ताजा भाजीपाला, तोही सेंद्रिय खत वापरलेला, कुठलंही रासायनिक खत नाही.
हं. हे सगळ्यात महत्त्वाचं खरंच आहे.
विद्यार्थी खुश राहणारच.
नक्कीच विद्यार्थी खुश राहणार आणि यातनं भरपूर साऱ्या गोष्टी विद्यार्थ्यांना शिकायला सुद्धा मिळतात असं तुम्ही म्हणालात. ते नेमकं कसं हे सुद्धा आपल्या लिसनर्सपर्यंत आपण नक्की पोहोचवूयात. आज आपल्यासोबत पंचायत समिती अर्धापूरचे गटशिक्षण अधिकारी व्यंकटेश चौधरी सर आहेत. तर तुम्ही म्हणालात की जिल्हा परिषदेतले जे विद्यार्थी आहेत या dhamdari शाळेतले, त्यांना व्यवहार ज्ञान जे काही आहे ते सुद्धा या सगळ्या परसबागेमुळे खूप चांगलं येते. ते नेमकं कसं बरं?
नक्की शेतामध्ये काम कसं करायचं, भाजीपाला कसा पिकवायचा, त्याचं संगोपन कसं करायचं, निगा कशी राखायची, म्हणजे जे प्रात्यक्षिक ज्ञान आपल्याला शिक्षण क्षेत्रामध्ये त्या शिक्षण व्यवस्थेमधून द्यायचं आहे ना, त्यानंतर विक्री, खरेदी, त्याचा हिशोब ठेवणे, त्या सगळ्या गोष्टी आल्या ना हो.
हं, हं. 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 हं, हं. बरोबर. हे विद्यार्थी त्याच्यामध्ये सहभागी असतात?
100%.
वाह! नक्कीच खूप चांगली योजना आहे आणि ती राबवली खूप चांगल्या पद्धतीने जाते आणि म्हणून त्याची खऱ्या अर्थानं चर्चा होते आहे. पण शासनाचीच असलेली ही योजना इतक्या छान पद्धतीनं राबवण्यासाठी कोण-कोण खास सहकार्य करतंय?
तिथल्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहेत दशरथ कदम आणि सरपंच आहेत धोडगे.
बरं.
हे इतके जीव लावतात शाळेवर. आणि शाळेतली जी शिक्षक मंडळी आहेत ना, त्यामधले आमचे रवींद्र जांभळे म्हणून आहे, जे अतिशय टेक्नोसॅव्ही टीचर, ते तसं तर तालुक्याचं काम सांभाळतात.
हं, हं. बरं.
रवी पतंगे आहे, मुख्याध्यापक बळी आहे. ह्या माणसांना ते इतके एकजीवपणाने मदत करतात सगळे. अहो ते शाळा म्हणून तिकडे पाहतच नाहीत, ते स्वतःचं घर कुटुंब म्हणून पाहतात. जेव्हा जेव्हा जातो ना तिथे, मला स्वतःला असं वाटतं की मी त्या शाळेचा एक अधिकारी आहे, याचं मला सार्थक झाल्यासारखं वाटतं.
मोठी गोष्ट आहे. हं, हं. हं. नक्कीच, ही खूप मोठी गोष्ट आहे. मनापासून ज्या ठिकाणी काम होतं ना, ते काम लोकांपर्यंत पोहोचतं, यशस्वी होतं, यात काहीच शंका नाही. dhamdariच्या शाळेच्या परसबागेबद्दल सुद्धा हीच स्टोरी आहे. तिथल्या विद्यार्थ्यांना सुद्धा खूप चांगलं ज्ञान या परसबागेमुळे होतंय. ही मोठी गोष्ट. पण आज आपल्यासोबत पंचायत समिती अर्धापूरचे गटशिक्षणाधिकारी व्यंकटेश चौधरी सर होते. त्यांचे मनपूर्वक धन्यवाद. प्रसन्न ऐकत राहा रेडिओ सिटी, रग रग में दौडे सिटी.